Kolhapur Lok Sabha निवडणुकीत मतदानाचं प्रमाण वाढावं यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी विविध संकल्पना राबवल्या आहेत. त्यानुसार गडहिंग्लज तालुक्यातील नांगणूर गावात आदर्श मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली. अनेक सेवा सुविधांनी सज्ज केलेल्या या केंद्रावर नवमतदारांचं उत्साही वातावरणात स्वागत करण्यात आलं. विविध वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेल्या या केंद्रानं तालुक्याचं लक्ष वेधून घेतलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही बळकट करावी यासाठी प्रशासनाकडून वेगवेगळे प्रयत्न करण्यात आले. गडहिंग्लज तालुक्यातील नांगणूर गावी आदर्श मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली. या मतदान केंद्रावर गावातील नवमतदारांना बस स्थानकावर एकत्रित करण्यात आलं. त्यांना कोल्हापुरी फेटा बांधून बस स्थानक ते मतदान केंद्रापर्यंत वाजत गाजत आणण्यात आलं. मतदान केंद्रावर त्यांचं औक्षण करून गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या स्वागतामुळे नवमतदार भारावून गेले होते. ज्येष्ठ नागरिक, आजारी व्यक्ती यांच्यासाठी वाहनाची सोय करण्यात आली होती. तसंच केंद्रांमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय, दिव्यांग व्यक्तींसाठी व्हीलचेअरची सुविधा, आल्हाददायक वातावरण निर्माण करण्यासाठी मतदान केंद्राच्या खोलीची आकर्षक सजावट, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, त्यांच्यासोबत येणाऱ्या लहान बाळांसाठी पाळणाघर, मतदारांच्या सोयीसाठी आरोग्य कक्ष, BLO booth अशा कक्षांची आकर्षक सजावटीसह उभारणी केली होती. जिल्हाधिकारी अमोल येडगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब माने, तहसीलदार ऋषिकेश शेळके यांचं मार्गदर्शन लाभलं. तर तलाठी संगीता चौगुले, तानाजी आमगे, मंडल अधिकारी प्रवीण कदम, क्षेत्रीय अधिकारी सुमेश जज्जारवार, पोलीस पाटील ज्ञानदेव मोकाशी, ग्रामसेवक PB Patil यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ग्रामपंचायत शिपायांनी या केंद्रासाठी विशेष परिश्रम घेतले.